हे बघा मस्त ताजे ताजे मासे.
तर चला परत एकदा आहे ना नदीवरती येऊन पोहोचलोय आणि आता आहे ना जाळी लावायच्यात. उशिराने चालू आहे, कारण तर अशा उशिराने जे ना माशावरती येताना दिसतात, त्याच्यामुळे ना जाळी सुद्धा लावायला जमतंय. मग काय ठिकाणी ना कोपऱ्यांनी आहे ना मोठे जे कोपरे आहेत ना असा रावण मोठा, तशा ठिकाणी मासे कोपऱ्यामध्ये येतात, जमा होतात. तर तसंच कोपरा आहे ना कोंडून घ्यायचा जाळ्यांनी, तर जाळीला तसेच मासे भेटतात. तर आलोय आता आणि आता आहे ना मी तर घेतले टूप फुगून. बघा आता उतरणार आहे आणि रोहिदास अजून सुद्धा फुगवतोय टूप आणि पटकन आता मी उतरतोय पाण्यामध्ये, जाळी लावतोय. आणि पिंकी आणि शालू आहेत, तर आपल्याला आहे ना रेसिपी सुद्धा बनवायची माशांची. पहिलं तर आहे ना मासे पकडून देऊ, दोन तीन जे जितके भेटतील ना दोन तीन मासे ते देऊ पटक्याने. पिंकी आणि शालू आहे बाहेरच, त्यांच्यापाशी देऊ, माहिती आहे कालवण तरी बनवतील आणि भात सुद्धा बनवायचा आहे. तर चला आता उतरतोय मी लगेचच पाण्यामध्ये. बघा इथं मस्त सावले आणि इकडं आहे ना यो मोठा वाळूचा ढीग आहे, पण त्याच्यावरती आहे ना सगळं गवत उगवलेलं आहे, कारण तर याच्या इथं काही जास्त यायला जमत नाही, त्याच्यामुळं हाय आता आहे ना ती त्या साईडला तर आहे चांगलं जागा, तिथं जाऊ जाळी घेऊन आणि तिथनं जाता उतरतोय मी पाण्यामध्ये.
टूप आता देऊन येते मी, त्यांच्याजवळ देऊन येते.
तर आता झाली तयारी सगळी, टूप सुद्धा फुगवून घेतले आणि आता उतरतोय. इथं जेवढ्या जागेमध्ये जाळे लावतोय बघू आता इथं शेजारीच लावणार आहे, किती मासे भेटतात की जवळ जितके दोन तीन पहिले तर भेटतील ना मासे, ते देतो तो एका मासे, मग तुम्ही बनवा इथं कालवण. तर पण भेटतील का आपल्याला ते बघायचं, <laughs> काही वेळेस भेटत नाही.
भेटतील ना. आता इथं जाळी टाकतात.
थोडंसं जमा केलंय सरपण बघा जांभळीचं झाडाचं. हे इथं जांभळीचं झाड पण आहे मस्त, सावलीलाही भारी आहे बरं इथं, ते पण भारी आहे जागा. चला आता एक दगड घेऊ घ्यायला लागन, दगड घेऊन जायला लागन. म्हैस आली मागं लागन आपल्या, कशी बघते. नाही तर आधीच साफ केलेलं आहे जागा बघा मस्त. इथंच आता आम्ही चूल पण बनवणार आहे. शालूने दगड काढली बघा चुलीसाठी, तिथे एक आणली दगड. तर खाली जायला लागतंय पाणी आणायला. आणि बघा तिकडं जाळी पण टाकतात पाण्यात, तोपर्यंत आम्ही भात करून घेतो इकडं. त्यांची झाल्यात जाळी लावून, आता पाणी मागते त्यांच्याजवळ. इथं थोडं गंडूळ झालंय पाणी, ते इथूनच गेल्यात ना त्याच्यामुळं तर पाणी मागते तिकडून लांबून. तिकडं चांगलं आहे, निवळ आहे चांगलं. येईन का टाकता घे घे, घे, घे. तिकडं चांगलं पाणी होतं ना बघा, एकदम निवळ काच आहे पाणी. तर चला पाणी घेऊन वरती चूल पेटवून घेणार आहे, लगेच भात घालून पण घेणार आहे. तांदूळ पण घेते धुवून लगेच. भात घालते चुलीवरती. भात तर झालाय का, का उतरून घेते नाही तर जळून जाईल लगेच. का भात झालाय मस्त. आता फक्त माशांचीच वाट बघायला लागन, मासे भेटले तर मग कालवण बनवणार आहे.
खवले
पोळं
पोळच मासा भेटलाय का?
हा,
द्या मग आता कालवणाला ना काही. बघा मासे तर सापडल्यात, दोन्ही गांजव्यात आहे.
याच्यात दोनच सापडल्यात मला या जाळ्याला. याला चांगलं सापडलं, त्या तिकडं लावूनच ठेवलं ते जाळे बाकीचे.
हा, आणि चिलापी पण चांगली सापडली ना मोठी.
कोळशे दोन आहेत कोळस, त्यांचंच कालवण बनवू आज.
हा द्या.
टाकलं ते भांड टाक.
शालूने दिलंय डब्बा, जातील पाण्यात ओढून.
जिवंतच मासे आहेत डब्यात.
आणि डब्यात बघा कशी ठेवून आणल्यात. हे बघा, आणि वरती इथं तिथं साफ करू आपण वरती जाऊन. हे बघा मस्त ताजे ताजे मासे खवले, त्यातच आता कालवण बनवणार आहे. शालोनी घेतलाय, चल आता वरती घेऊन जातील पाण्यात. परत टाकणार आहे का जाळी?
हा हा, परत जाणार आहे तिकडं. हा, ते कालवण बनवतो परत आणि जाळे लावतोय परत एकदा.
हा
बघू किती मासे सापडतात, नाहीतर मग येतोच आम्ही बाहेर जेवायला. बनवून ठेवा पटकन.
हा बनवतो आम्ही लगेच. चल शालूला साफ करायला सांगितलेत बघा. शालू तुला आवडतात का मासे हे? आवडतात, कारण की याचा रस्सा ना लय भारी होतोय आणि रस्सा मस्त लागतोय खवल्यांचा. मला सुद्धा आवडतो लय त्याचा रस्सा आणि मासे पण आवडतात. तर साफ करून घेतो आम्ही. बघा मस्त खवली निघतात सुरीने. एक याच्या झाल्यात खवले काढून, ते लास्टच राहिलंय. आणि जिवंत माशाचं लय भारी होतंय कालवण, ताजं ताजं. कांदा लसूण आणि मिरच्या घेतल्यात बघा, सगळं कापून घेतलंय. मिरच्या उभ्या कापल्यात, पातेलं पण ठेवलंय तापत. मासे पण धुवून आणल्यात बघा मस्त शालूने.
तर लगेच तेल टाकून घेऊ आपण. आणि मसाला तर आज घरनंच आणलाय डब्यात काढून. हे बघा डब्यामध्ये आणल्यात हळद, मिरची पावडर, माशाचा मसाला आणि गरम मसाला असं टाकून आणले ते एकच डब्यात. टोमॅटो घेत टाकून, टोमॅटो आणि मिरच्या टाकल्यात. कांदा पण मस्त शिजलाय, लसूण कांदा मिरच्या बघा. त्याच्यानंतर मसाले पण घेणार आहे टाकून शिजल्याच्या नंतर. थोडे घेते टाकून, मासे घेते टाकून. मस्त कांदा शिजलाय बघा. थोडस पाणी ओतून घेते, बस ना एवढंच. कालवण तर झालंय आता मस्त बघा. आता हे कधी येतात काय माहिती. जाळे जाळी काढून तर खाली उतरून घेते. झालंय मस्त कालवण, कालवण झालंय बघा मस्त. आता फक्त खायचंच राहिलंय. इथं जाळं टाकलंय बघा. मासे तर एक सुद्धा नाही गावले. लाकूड लय मोठं गुंतलंय त्याला. जाळं पण नवीनच आहे, ते आता फाटून जाणार आहे जाळं बघा. त्यांना काही काढता सुद्धा नाही येत. आता जाळी काढायला रोहिदासला पण बोलवलंय बघा. हे कोण आल्यात. एकट्याला काही जमत नाही जाळी काढायला, लय गुंतून राहिल्यात बघा. आता दोघ जण काढतात.
दोघांना काही जाळी काढायला जमलंच नसतं, सुरीने कापून काढलंय ते. त्याचे मोठे मोठे लाकडं आहे लई तिथं. जाळी तर झाल्यात काढून, बघा कशी तरी घेतल्यात काढून. बघा आल्यात आता.
तर आजच्याला आहे ना डायरेक्ट पाच वाजून गेल्यात आणि आताशी जेवायचं आहे, कारण तर आहे ना इतका उशीर झाला ना, जाळं अडकलेलं पाण्यामध्ये, मोठं लाकूड होतं, अजिबातच नव्हतं निघत. बऱ्याचसा जवळजवळ आहे ना अर्धा ते पाऊण तास गेला त्याच्यातच जाळं अजिबातच हालत सुद्धा नव्हतं, इतके मोठं लाकूड होतं ते. आणि जाळ्याला सुद्धा आहे ना एकदम आपले जाळ्यांना जरा जाड थोडी मोठी रशी असते बुडण्यासाठी, तर नेमकी आहे ना तीच अडकलेली, तर अजिबातच नव्हती निघत. शेवटी शेवटी आहे ना रोयदास सुद्धा आला तरीसुद्धा नव्हतंच निघत. मग नंतर जे काय आपल्याकडे सुरी होती ना त्याने डायरेक्ट कापूनच काढलेलं आहे जाळं आणि बरेचसे नुकसानसुद्धा झाले, नवीनच जाळं होतं ते पण. तर आता आलोय बाहेर निघून, जाळीसुद्धा आणलं सगळे काढून आणि मासेसुद्धा काही जास्त भेटले नाही, थोडेफार सापडलेत. तर आता आहे ना पहिलं तर जेवून घेऊ. पिंकीने वाढायला सुरुवातसुद्धा केली आता. बघा इथं आता इथं जेवढ्या जागेमध्येच बसणार आहे जेवायला. आणि आता आहे ना पाच वाजल्यात, तर जेवायचं सुद्धा पटक्याने आणि त्याच्यानंतर घरीसुद्धा जायचं आहे. घरी जाऊन आहे ना मग मार्केटला जायचं, कारण तर आहे ना वजन काटा काटा माप ते सगळं पाटे वगैरे ते सगळं घरीच आहे. तर आता जेवून घेऊ पटक्याने आणि मग जाऊ आपण. बघा बऱ्याच दिवसानंतर आहे ना नदीला आलतो आणि बरेच दिवस झाले असं कालवण तर बनवायला नव्हतंच भेटलं रेसिपी नदीवरची. तर बघा कोळशी आहे ती, कोळशीचं कालवण आहे, मग खवले मासा म्हणतात त्याला.
बघा कालवण सुद्धा मस्त झाले. आता जेवायला सुद्धा बसतोय आम्ही, वाढून सुद्धा आले ताट. तर चला पटापट आहे ना आपल्याला जेवण घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला मार्केटला जायचं आहे. त्याच्या अगोदर आपल्याला घरी सुद्धा जायचं आहे, कारण तर घर तर लांब नाही. तर जेवण सुद्धा झालंय, पटक्याने आहे ना उरकून घेतलं. आता उशीर बराचसा झालाय आणि आता इतक्यातच मासे सुद्धा आणतोय काढून, सगळ्या पिशव्या झाल्यात भरून जाळ्यांच्या. आणि एक तर आहे ना पिंकीने ठेवून सुद्धा आले, पिंकी एक ठेवून आले मोठी पिशवी जाळ्याची. बघा तिथं वरती गाडी लावल्यात. आता मासे घेतोय काढून इतक्यातच.
बघा मासे.
चला आता गाडीपाशी जाऊ, सगळं बरंचसं आहे म्हणे, हे घेऊन जायला लागणार आहे. इथं इतकी धासर आहे ना, त्याच्यावरती चढायला बरंच अवघड होतंय. तर चला आता गाड्यापाशी सुद्धा पोहोचलोय, अजून सुद्धा आहे ना तिथपर्यंत जायचंय. चला जाऊ गाडीपाशी आता. तर चला आता आहे ना सगळं उरकलंय, गाडीवरती सुद्धा आम्ही बसलोय. आता निघायचंय लगेचच मार्केटवरती. पहिलं तर आहे ना आपल्याला घरी जायला लागणार आहे आणि घरनं आहे ना वजन काटा पाटी हे सगळं सामान घरी जे ते घेऊन आहे ना मार्केटला जायला लागणार आहे. तर आहे ना आता काही जास्त दाखवायला जमायचं नाही, जरा जास्तच घाई. आता उशीर सुद्धा भरपूर झालाय, पाच वाजून चालले आहेत, त्याच्यामुळे ना आता जास्त दाखवायला जमायचं नाही. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.